नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही दररोज ताजं घरी बनवलेलं आणि पौष्टिक जेवण जर खात असाल आणि तरीसुद्धा तुमचे पाय तुम्हाला कमकुवत वाटत असतील तर तुम्ही कधी त्यामागील कारणाचा विचार केला आहे का? जरी तुम्ही एका विशिष्ट वेळी उठलात, वेळेवरती झोपलात, दिवसभर संतुलित निरोगी आहार घेतला, पुरेसं पाणीसुद्धा पिलं आणि अगदी हलका व्यायाम आणि मॉर्निंग वॉक केला तरीसुद्धा पायऱ्या चढताना उतरताना तुमचे पाय लवकर थकल्यासारखे वाटतात का? आरामदायी खुर्ची आणि पलंगावरून उठल्यावर ते अधिक कठीण आणि जड का वाटतं? हे फक्त वृद्धत्वाचा परिणाम आहे का, की दुसरं काही कारण आहे जे आपल्या शरीराची आंतरिक शक्ती हळूहळू कमी करत आहे? सत्य गोष्ट ही आहे की 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे बहुतेक लोक दररोज एक अतिशय सामान्य पण गंभीर चूक करतात आणि त्यांना कल्पनासुद्धा नसते की ही एक सवय हळूहळू त्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवत आहे. ही चूक म्हणजे नियमितपणे विशिष्ट प्रकारची फळं खाणं. हो, हे थोडंसं विचित्र वाटू शकतं, कारण आपण सर्वांनी लहानपणापासून ऐकलं आहे आणि शिकलोसुद्धा आहे की फळं ही शरीरासाठी नेहमीच चांगली असतात, ती निसर्गाची देणगी आहे, त्यात मुबलक प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात आणि शरीराला शक्ती प्रदान करतात. पण वास्तव थोडं वेगळं आहे. वास्तव असं आहे की प्रत्येक फळ 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या लोकांच्या शरीरासाठी तितकंसं फायदेशीर नसतं जितकं आपण विचार करतो किंवा मग मानतो. दररोज किंवा आठवड्यातून अनेक वेळा काही फळं खाल्ल्याने तुमच्या पायांचे स्नायू हळूहळू कमकुवत होऊ शकतात. यामुळे तुमचे गुडघे आणि सांध्यांमध्ये सूज, कडकपणा आणि वेदना यासारख्या समस्यासुद्धा उद्भवू शकतात. हळूहळू चालणंसुद्धा कठीण होऊ शकतं. हे कोणालाही घाबरवण्यासाठी नाही आहे, तर एक कठोर परंतु महत्त्वाचं सत्य आहे जे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या काळात तुमच्या पायांची ताकद, संतुलन आणि स्वातंत्र्य राखू शकाल. या व्हिडिओमध्ये मी एक एक करून 7 विशिष्ट फळं तपशीलवार तुम्हाला सांगणार आहे. 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या पुरुष आणि महिलांनी ही फळं टाळली पाहिजेत. यापैकी काही फळं तुमच्या रेफ्रिजरेटरमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये आधीच असतीलही आणि तुम्ही ती दररोज खात देखील असाल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी मी काही निरोगी आणि सुरक्षित फळं देखील शेअर करणार आहे, जी सांधेदुखी असेल ती कमी करण्यासाठी मदत करतील, तुमचं शरीर मजबूत करण्यास आणि तुमची दैनंदिन हालचाल राखण्यास सुद्धा मदत करतील. जर तुम्हाला या माहितीमध्ये खरोखर रस असेल तर कृपया खाली एक कमेंट नक्की टाका की हा व्हिडिओ तुम्ही नक्की कुठून बघत आहात. कृपया तुमच्यासाठी उपयुक्त हा जर व्हिडिओ वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये 1 लिहा आणि जर उपयुक्त वाटत नसेल तर 0 लिहा. तुमचा अभिप्राय मला जाणून घ्यायला नक्की आवडेल, कारण त्यावरून माझे पुढचे जे कोणते विषय मी घेणार आहे ते ठरवलं जातं. आता एका विशिष्ट वयानंतरही जेव्हा आपण नियमितपणे खातो, पितो, झोपतो आणि व्यायाम करतो तेव्हा आपल्याला अजूनही अशक्तपणा, थकवा आणि जडपणा का जाणवतो याचा सखोल अभ्यास करूया. तुम्ही कदाचित विचार करत असाल, मी फक्त फळे खातो, मी फक्त नैसर्गिक आणि पौष्टिक पदार्थ खातो, अशा परिस्थितीमध्ये काही नुकसान कसं होऊ शकतं? परंतु सत्य गोष्ट ही आहे की जेव्हा एखादी व्यक्ती 60 वर्षांची होते तेव्हा शरीरामध्ये काही बदल होऊ लागतात.
जरी ते शांतपणे आणि हळूहळू असले तरीसुद्धा. आणि येथूनच समस्या सुरू होतात. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक साखर, फळ, आम्ल आणि जीवनसत्वे पचवण्यासाठी आणि योग्यरित्या वापरण्याची क्षमता जास्त असते. पण जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं रक्तपरिसंचरण मंदावतं. आपली पचनसंस्था, विशेषतः आपले पाय आणि पायांच्या नसांमध्ये हळूहळू कमकुवतपणा आणि अधिक संवेदनशील आपले पाय होतात. शरीराची इन्सुलिन प्रक्रिया देखील मंदावते आणि साखर नियंत्रित करण्याची त्याची क्षमता हळूहळू कमकुवत होत जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 60 वर्षांच्या वयानंतर शरीरातील सांधे, नसा आणि स्नायूंना सूज, कडकपणा आणि वेदना होण्याची शक्यता वाढते. आणि याचा अर्थ असा की तुम्ही 30व्या वर्षी खाल्लेली आणि जी फळे त्यावेळी फायदेशीर होती ती आता 60व्या वर्षी तुमच्यासाठी हानिकारक असू शकतात. कदाचित तुम्ही स्वतःही हे लक्षणं अनुभवले असतील. मॉर्निंग वॉकनंतर पाय जड वाटणं, खुर्चीवरून उठताना गुडघ्यांमध्ये कडकपणा, पायांमध्ये अस्पष्ट सूज आणि जळजळ किंवा चालताना थकवा. दुर्दैवाने बरेच वृद्ध लोक या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना वाटतं की ते वृद्धत्वाचे सामान्य परिणाम आहेत. तथापि मूळ कारण तुम्ही दररोज खाल्लेल्या काही फळांचे परिणाम असू शकतात. मी तुम्हाला फळे खाणे थांबवण्याचा सल्ला अजिबातच देत नाही आहे. उलट तुमच्या वयात कोणती फळे सुरक्षित आहेत आणि कोणती नाहीत हे मी तुम्हाला स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. आजचं विज्ञान देखील असं सुचवतं की जीवनाच्या प्रत्येक टप्प्यानुसार शरीराच्या पौष्टिक गरजा बदलतात. जर तुम्ही या गरजेनुसार फळे आणि पदार्थ निवडले तर तुम्ही दीर्घकाळ निरोगी, सक्रिय आणि स्वावलंबी राहू शकता. जर तुम्ही दररोज ती चूक करत असाल, जसं की तुमच्या वयासाठी अयोग्य फळे खाणं, तर तुम्ही हळूहळू तुमच्या पायांची ताकद कमी करत आहात आणि तुम्हाला ते कळत नाही. आपण 7 फळे बघणार आहोत जी आपल्यासाठी योग्य नाहीत. ते रंगीत आणि खायला गोड असतात, पण ते हळूहळू 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी विषासारखं काम करतात. आता तुम्ही जर 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या पुरुष किंवा महिलांना विशेषतः हे फळं टाळायचे आहे. अशा फळांची संपूर्ण यादी जाणून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही या फळांबद्दल खरं सत्य जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला धक्का बसेल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही फळे खरोखर हानिकारक आहेत का? या फळांची नावे सांगण्यापूर्वी मी हा व्हिडिओ कोणत्या क्रमाने आणि पद्धतीने तयार केला आहे ते स्पष्टपणे स्पष्ट करू इच्छिते, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती सहजपणे समजेल आणि गरज पडेल तेव्हा ती लक्षात ठेवता येईल. मी 7 फळे उलट क्रमाने समजावून सांगणार आहे, म्हणजे क्रमांक 7 ते क्रमांक 1 पर्यंत. प्रत्येक फळाबद्दल 3 महत्त्वाच्या गोष्टी तपशीलवार सांगू इच्छिते. प्रथम, हे फळ 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हानिकारक का आहे? दुसरं म्हणजे नियमित सेवनामुळे शरीरामध्ये हळूहळू कोणती लक्षणं विकसित होऊ शकतात? आणि तिसरं म्हणजे सामान्य निरोगी मानलं जाणारं फळ या वयात नुकसान का करू शकतं? तुम्ही या यादीत जसजसे खाली जाल तसतसं तुम्हाला फळाची हानिकारकता आणि परिणाम अधिक गंभीर होत जातात. आणि जेव्हा तुम्ही सर्वात धोकादायक फळ म्हणजे नंबर 1वर पोहोचता, तेव्हा तुम्हाला स्वतःला समजेल की दररोज नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणामध्ये समाविष्ट असलेलं एक सामान्य फळ तुमच्या पायांची ताकद आणि तुमच्या शरीराचं संतुलन कसं हळूहळू नष्ट करू शकतं. या विशिष्ट फळामुळे हळूहळू उद्भवू शकणाऱ्या समस्यांमध्ये सांध्यातील कडकपणा आणि ताण, झोपताना पायांमध्ये पेटके येणं, घोट्यांमध्ये सूज येणं, चालताना संतुलन बिघडणं आणि कोणतंही जड काम न करता पायांमध्ये थकवा किंवा जडपणा जाणवणं यांचा समावेश आहे. मी ही माहिती काउंटडाऊन स्वरूपामध्ये सादर केली आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक मुद्दा स्पष्टपणे लक्षात ठेवू शकाल आणि शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्हाला रससुद्धा राहील. कारण जेव्हा माहिती वर्षानुवर्षे आपल्याला शिकवलेल्या गोष्टींची विसंगत असते, जसं की फळं हानिकारक असू शकतात हे ऐकणं, तेव्हा आपल्या मनाची सतर्कता वेगाने वाढते आणि येथूनच खरा बदल आणि सुधारणा सुरू होते. मी तुम्हाला नम्रपणे आणि गंभीरपणे विनंती करते, हा व्हिडिओ अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण शेवटी मी तुम्हाला धोक्यांबद्दल फक्त इशारे आणि माहिती देणार नाही, तर काही सुरक्षित आणि फायदेशीर फळांबद्दल देखील सांगेन, जे या वयामध्ये तुमच्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त म्हणजे वरदान ठरू शकतात. तुमच्या शरीरातील जुनाट दाह कमी करण्यासाठी, शिरांमधील रक्तप्रवाह सुधारण्यासाठी आणि तुमच्या पायांच्या स्नायू आणि सांध्यांची ताकद राखण्यासाठी ही फळं विशेष भूमिका बजावू शकतात. कारण वृद्धापकाळात अंतिम स्वातंत्र्य आणि स्वावलंबन आपल्या पायांच्या ताकदीवर आणि संतुलनावरच अवलंबून असतं आणि आपले खरे ध्येय हे आहे की आपण ते स्वातंत्र्य कायमचे टिकवून ठेवू शकतो. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया करून खाली कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की तुम्ही या प्रयत्नामध्ये माझ्यासोबत आहात. आणि जर तुमच्या कुटुंबातील कोणतेही वृद्ध सदस्य असतील, जसं की तुमचे पालक, आजी आजोबा किंवा इतरही कोणी, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. फक्त आता तयार व्हा, कारण आपण 7 फळांची उलटी गिनती सुरू करत आहोत. जर तुम्ही 60 वर्षांचे झाल्यानंतर हळूहळू आणि शांतपणे तुमच्या पायांची ताकद आणि संतुलन कमकुवत करू शकत नसाल तर चला 7व्या क्रमांकापासून सुरुवात करूया. 7 नंबरचं फळ जे आहे ते आहे अननस. हे शरीरातील दाह कमी करण्यास मदत करणारं फळ मानलं जातं, कारण त्यात ब्रोमेलेन नावाचं एक नैसर्गिक एन्झाईम असतं जे दाहक विरोधी मानलं जातं. तथापि त्यात आम्लता आणि नैसर्गिक साखरेचं प्रमाण देखील जास्त असतं. वयाच्या 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीची शरीराची पचनक्षमता आणि रक्ताभिसरण मंदावतं. अननसाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. याचा थेट परिणाम पायांच्या नसांमधील रक्तप्रवाह मंदावण्यावर होतो, ज्यामुळे थकवा, घोट्याला सूज येणं, गुडघेदुखी आणि कडकपणा यासारख्या समस्या उद्भवतात. शिवाय अननसातील उच्च आम्लता दीर्घकालीन सांधेदुखी वाढवू शकते, विशेषतः ज्यांना आधीच संधिवात किंवा मग सांध्यांशी रिलेटेड काही आजार आहे त्यांच्यासाठी. आणि जर तुम्ही रक्त पातळ करणारे औषध घेत असाल तर अननसातील ब्रोमेलिन या औषधांशी संवाद साधू शकतं आणि अवांछित दुष्परिणाम निर्माण होऊ शकतात. क्रमांक 6वरती आहे केळी. हे पिवळं फळ जे बाहेरून साधं आणि मजबूत दिसतं ते वृद्धांसाठी एक छुपा धोका निर्माण करू शकतं. केळी हे अनेकदा ऊर्जा देणारं पोटॅशियमयुक्त फळ मानलं जातं, जे ऊर्जा प्रदान करण्यास मदत करतं. तथापि याच केळ्यांमध्ये जलद पचण्याजोगे कार्बोहायड्रेट्स आणि नैसर्गिक साखरेचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. यामुळे खाल्ल्यानंतर लगेचच पाय जड वाटू लागतात, गुडघ्यांना सूज येते आणि हे विशेषतः हृदयरोग असलेल्यांसाठी समस्या प्रदान करतं, कारण ते द्रवपदार्थ टिकवून ठेवण्यास कारणीभूत ठरू शकतं, ज्यामुळे पायांमध्ये सूज आणि कडकपणा येऊ शकतो. क्रमांक 5वरती आहे द्राक्षे. हे फळ लहान आणि गोड दिसतं आणि अनेकांना ते आवडतं, पण आतून ते शरीरासाठी गंभीर धोका निर्माण करू शकतं. द्राक्षांमध्ये फ्रुक्टोजचे प्रमाण जास्त असते. ही एक नैसर्गिक साखर आहे जी थेट यकृतात जाते आणि युरिक ॲसिड आणि चरबीमध्ये रूपांतरित होते. यामुळे संधिवात वाढू शकतो. यामुळे घोट्यात आणि गुडघ्यात तीव्र जळजळ होऊ शकते आणि कधीकधी पायांच्या बोटांमध्ये तीक्ष्ण आणि असह्य वेदना देखील जाणवू शकतात. द्राक्षांची आणखी एक समस्या म्हणजे ती इतकी लहान आणि रसाळ असतात की तुम्ही किती खाल्ले हे तुम्हाला कळत नाही, ज्यामुळे रक्तातील साखर वाढते आणि सूजसुद्धा वाढते. क्रमांक 4वरती आहे टरबूज. हे फळ हलकं, पाण्यासारखं आणि थंड दिसतं. त्यात लपलेला गोडवा हळूहळू कार्य करतो. टरबूजाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो. याचा अर्थ असा की ते खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी खूप लवकर वाढू शकते. वयाच्या 60 नंतर जेव्हा शरीराचे अंतर्गत कार्य मंदावतात, जसे की पचन असेल किंवा मग रक्तप्रवाह असेल, तेव्हा टरबूज खाल्ल्याने पाय सुजणं, जळजळ होणं, स्नायू जड होणं आणि पायऱ्या चढण्यास त्रास होणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. हे फळ पाण्यासारखं दिसू शकतं, परंतु शरीराच्या आत त्याचा परिणाम गोड मिष्टान्नासारखा असतो. क्रमांक 3वरती आहे संत्री. संत्री हे व्हिटॅमिन सीने समृद्ध फळ आहे, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतं. तथापि त्यात सायट्रिक ॲसिडचं प्रमाण देखील लक्षणीय असतं, जे वृद्धांच्या सांध्यांना आणि हाडांच्या ऊतींना हळूहळू नुकसान पोहोचवू शकतं. त्यामुळे जागे झाल्यावर गुडघे कडक होतात, कमरेवर ताण येतो आणि वेदना होतात आणि जास्त वेळ बसल्यास पाय सुन्न होतात आणि अस्वस्थता येते. संत्र्यामधील नैसर्गिक साखर शरीरात जळजळ आणि इन्सुलिन स्पाईक वाढवू शकते, ज्यामुळे थकवा, आळस आणि स्नायू कमकुवत होतात. दुसरं म्हणजे सफरचंद, हिरवे सफरचंद. हिरव्या सफरचंदांना किंचित आंबट चव असते, परंतु ते वृद्धांसाठी सुरक्षित मानले जात नाही. त्यांचा आंबटपणा मॅलिक ॲसिडच्या उपस्थितीमुळे असतो, जो पचनसंस्थेला आणि सांध्यांना त्रास देऊ शकतो. यामुळे हळूहळू कंबरदुखी, मांड्यांमध्ये जळजळ आणि गुडघ्यांमध्ये ताण यासारख्या समस्या उद्भवू शकतात.
जरी ही फळे फार गोड नसली तरीसुद्धा त्यातील नैसर्गिक साखरेमुळे रक्तातील साखरेचे चढ उतार होऊ शकतात, ज्यामुळे पायात पेटके येणं, स्नायूंमध्ये पेटके येणं आणि झोपताना थकवा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. या सर्व फळांमध्ये एक गोष्ट समान आहे, ते सर्व बाहेरून निरोगी आणि फायदेशीर दिसतात, परंतु वृद्धत्वाच्या शरीरासाठी ते हळूहळू आतून पाणी काढून टाकण्याचं काम करू शकतात आणि त्यांचे परिणाम हळूहळू आणि शांत असल्याने बहुतेक लोक या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना वाटतं की ते फक्त वृद्धत्वाचे परिणाम आहेत. आता या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या क्षणाची सर्वात जास्त वाट पाहत आहात तो क्षण आला आहे. आपण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या तुमच्या शरीराला सर्वात जास्त नुकसान पोहोचवू शकणाऱ्या एका फळाचा शोध घेत आहोत आणि या वयामध्ये तुमच्या शरीरामध्ये शक्ती, ऊर्जा आणि संतुलन पुनर्संचयित करू शकणाऱ्या काही निवडक फळांबद्दल देखील जाणून घेणार आहोत. क्रमांक 1चं फळ आहे ते म्हणजे आंबा. हे फळ जगभरामध्ये उन्हाळ्याचा राजा म्हणून ओळखलं जातं आणि जवळजवळ प्रत्येकजण ते खातो. परंतु हे गोड, रसाळ आणि मऊ फळ 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी सर्वात धोकादायक फळ आहे, कारण त्यात फ्रुक्टोज आणि ग्लुकोज यासारख्या नैसर्गिक साखरेचं प्रमाण जास्त असतं. जेव्हा ही दोन प्रकारची साखर वृद्धांच्या शरीरामध्ये प्रवेश करते तेव्हा ते रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवतं. तरुण शरीरे या जलद चढउतारांना तोंड देऊ शकतात, परंतु जसजसं लोक 60 वर्षांचे होतात तसतसं त्यांच्या चयापचय प्रक्रिया मंदावतात, इन्सुलिनची प्रतिक्रिया मंदावते. परिणामी संपूर्ण शरीरामध्ये कमकुवतपणा, स्नायूंचा थकवा, सतत सौम्य परंतु तीव्र सांधे सूज येणं, घोट्यांमध्ये मुंग्या येणं आणि पायांमध्ये जडपणाची भावना येते. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे आंब्याची चव इतकी आकर्षक असते की लोक विचार न करता ते संपूर्ण खाऊ शकतात. जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक साखर शरीरामध्ये प्रवेश करते तेव्हा हळूहळू एक लपलेली दाहक प्रक्रिया सुरू होते, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये दीर्घकालीन दाह म्हणतात. ही दाह हळूहळू पण सतत नसा, सांधे आणि स्नायूंना आतून नुकसान पोहोचवते. मधुमेह, हृदयरोग किंवा संधिवात यासारख्या पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या आरोग्य समस्या असलेल्यांसाठी दररोज आंबा खाणं अधिक धोकादायक असू शकतं. यामुळे चालणं कठीण होऊ शकतं, पण पडण्याचा धोकाही वाढू शकतो आणि सतत वेदना होतात. सत्य गोष्ट ही आहे की आंबा प्रत्येकासाठी हानिकारक नाही. तथापि जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला तुमच्या पायांमध्ये वारंवार थकवा, सांधे सुजणं, जागे झाल्यावर कडक होणं किंवा रात्रीच्या वेळी पायांमध्ये पेटके येत असतील तर तुमच्या आहारातून काही काळासाठी आंबा काढून टाकणं हे तुमच्या आरोग्यासाठी खूप सकारात्मक आणि योग्य पाऊल आहे. आता तुम्हाला फळे सोडण्याचा विचार करण्याची गरज नाही, कारण मी तुम्हाला अशा फळांबद्दल सांगणार आहे जे या वयामध्ये तुमच्या शरीरासाठी सुरक्षितच नाही तर तुमचे सांधे, नसा आणि स्नायूंना अंतर्गत शक्ती देखील देत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 अशा फळांचे वैशिष्ट्य सांगणार आहे जी दिसायला सुंदर, चवीला गोड आणि सामान्यतः आरोग्यदायी मानली जातात. तथापि 60 वर्षानंतर ती हळूहळू शांतपणे शरीराला हानी पोहोचवतात. ही 7 फळे म्हणजे अननस, केळी, द्राक्षे, टरबूज, संत्री, हिरवं सफरचंद आणि सर्वात हानिकारक आहे तो आंबा. या माहितीचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही आहे, तर तुम्हाला आधीच सावध करणं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या शरीराच्या गरजानुसार माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकाल. फळे खाणं पूर्णपणे सोडून देण्याची गरज नाही. कोणती फळे किती प्रमाणामध्ये कोणत्या वेळी तुमच्या शरीरासाठी सर्वोत्तम आहेत हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि आयुर्वेदामध्ये अन्न हे केवळ चवीचा विषय मानलं जात नाही, तर औषध म्हणून मानलं जातं. आयुर्वेदानुसार प्रत्येक व्यक्तीचा शारीरिक स्वभाव वेगळा असतो. काही लोक वातप्रधान असतात, काही पित्तप्रधान असतात, तर काही कफप्रधान असतात. जसजसं आपण वयस्कर होतो, विशेषतः जेव्हा आपण वृद्धापकाळात प्रवेश करतो, शरीराची पचनशक्ती, अग्नी आणि रक्तवाहिन्यांचे आकुंचन मंदावतं. म्हणूनच निरोगी आहार हा शरीर संतुलित करण्याचा सर्वोत्तम मार्ग बनतो. आयुर्वेदाने काही फळे वृद्धांसाठी विशेषतः फायदेशीर म्हणून ओळखली जातात, जसं की ब्लूबेरी, डाळिंब जे रक्त शुद्ध करतं, पपई जे पचन मजबूत करतं, फायबरने समृद्ध असलेले नाशपती आणि ॲव्होकॅडो जे नसा आणि मेंदूला ऊर्जा देतं. सकाळी किंवा दुपारी ही फळे कमी प्रमाणामध्ये खाणं फायदेशीर मानलं जातं. या व्यतिरिक्त दररोज सकाळी तीळ तेल, नारळ तेल यासारख्या कोमट तेलाने पायांची मालिश केल्याने तुमच्या सांध्यांना उबदारपणा, लवचिकता आणि संरक्षण मिळतं. यामुळे शरीराला आराम आणि मनाला शांती मिळते. आपण कधीही विसरू नये की वृद्धापकाळातील सर्वात मोठं स्वातंत्र्य आणि स्वावलंबन आपल्या स्वतःच्या पायांवरती आहे. जर तुम्ही चालू शकत असाल तर तुम्ही स्वतंत्र आहात आणि जर तुम्ही योग्य वेळी योग्य बदल केले तर तुम्हाला कोणत्याही आधाराची आवश्यकता नाही. तुम्हाला फक्त तुमच्या संतुलनाची काळजी घेणं आवश्यक आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, जर तुम्ही यातून काहीतरी नवीन शिकला असाल तर कृपया खाली एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया मला कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या पालकांना, आजी आजोबांना किंवा मग कोणत्याही वृद्ध नातेवाईकांना नक्की शेअर करा. फक्त एक छोटासा बदल त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज लगेच बघू शकता. धन्यवाद.